त्यांच्या युतीमध्ये सर्वात जास्त नुकसान हे राज ठाकरेंचं होतं बंडखोरांचं आव्हान आहे काय सांग तुम्हाला एक गोष्ट सांगतो कोणीही बंडखोरांना त्या ठिकाणी निवडून देणार नाही लोक महायुतीच्या पाठीशी बंडखोरांना कोणी निवडून देणार अशा प्रकारे जर कुठे दर्जाचा प्रश्न असेल तर त्याची सुधारणा निश्चित केली जाईल पण केवळ आरोपाकरता आरोप असतील तर मात्र त्याच्याकडे लक्ष दिलं जाणार नाहीशाही दिसून येते अनेक उमेदवार जे आहेत नेत्यांच्याच घरातले असं आहे की महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने एक पॉलिसी ठेवली होती त्या अंतर्गत आम्ही हा निर्णय केला आणि जवळजवळ सगळीकडे आम्ही अशा पद्धतीनं कुठलेही नवीन उमेदवार दिले नाही एक दोन ठिकाणी अपवाद झाले कारण त्या ठिकाणी फॉर्म भरून टाकले होते आणि मग दुसरा वेळेवर अल्टरनेट उमेदवार आम्हाला आणता आला नाही असं केवळ दोनच ठिकाणी घरलेलं आहे बाकी ठिकाणी आम्ही हे केलेलं नाही मात्र आपण जवळच्या शिरपूरची बरोबरी करू शकलो नाही जळगाव शहरातील जी उपनगर आहेत त्यांची जी परिस्थिती आहे ती आजही तुम्हाला एक सांगतो मी सिंगापूर वगैरे कधी म्हणत नाही आपलं जळगाव हे आपलं जळगाव आहे आपली संस्कृती वेगळी आहे जे काही घडलं जळगावमध्ये ते आमच्या काळातच घडलं आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये विकसित जळगाव आपल्याला करायचं आहे अजित पवारांना की तुम्हाला जर वीर सावरकरांचे विचार पटत नसतील तर तुम्ही लांब राहा किंवा शिवाय विचार मला असं वाट मला असं वाटतं की सावरकरांचे वीर सावरकरांचे विचार हे अजितदादांनी त्याचा विरोध करण्याचं कारण नाही त्यांनी कधी केलंही नाही म्हणजे मला माहिती नाही त्यांनी केलं असेल तर आजपर्यंत तरी मी बघितलं नाही पण हे आमची भूमिका ही पक्की आहे की वीर सावरकरांचा विरोध हा मला मान्य नाही असं आहे आता ते त्या पक्षामध्ये होते त्यामुळे त्यांना त्या पक्षातलं जास्त माहिती आहे ते शेवटी काही ना काही नाराजी असेल म्हणूनच आमच्याकडे ते आले की नाही त्यामुळे ती जी त्यांची भावना आहे ती अनेक लोकांची भावना आहे त्यांच्या युतीमध्ये सर्वात जास्त नुकसान हे राज ठाकरेंचं असं आहे की रवींद्र चव्हाणांनी त्या विधानावर स्पष्टीकरणही दिलेलं आहे दिलगिरी व्यक्त केलेली आहे त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं आहे की मी फक्त रेकॉर्डबद्दल बोलत होतो की नवीन रेकॉर्ड तयार करा बाकी विलासरावच्याबद्दल या महाराष्ट्रात पक्षविरहित सर्वांना आदर आहे त्यामुळे विलासरावांच्या स्मृती कोणी पुसणार नाही कोणी पुसू शकत नाही आम्हाला सगळ्यांना आदर आहे आम्ही जरी काँग्रेसच्या विरुद्ध लढत असलो तरी देखील विलासरावांच्या संदर्भात आमचं सगळ्यांचं असं मत आहे की महाराष्ट्रातले जे प्रमुख नेते आहेत ज्यांनी महाराष्ट्रामध्ये उत्तम काम केलं त्यापैकी एक विलासराव आहेत आणि हे स्पष्टीकरण रवींद्र चव्हाण साहेबांनी दिलेलं आहे आणि याच्या पुढे जाऊन कोणीही निवडणुकीच्या काळात दिलगिरी व्यक्त करत नाही पण त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे कारण त्यांच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ निघालेलो